नमस्कार मित्रांनो, मी vishal holkar तुमचं स्वागत करतो आपल्या नवीन व्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आहे संडे आणि आपला आहे नॉनव्हेजचा वार. तर आता आपण निघालेलो आहे मार्केटला. बघा काय चांगलं भेटतं, फिश की चिकन. तर जे चांगलं भेटेल ते आता आपण घेऊन येणार आहोत. आपल्याबरोबर येत आहे पृथ्वी. पृथ्वीकडे हाय कर.
हाय हाय.
सावी पण हाय करते मित्रांनो तुम्हाला. तर मित्रांनो चला, कोणताही वेळ न घालता आपण जाऊया मार्केटमध्ये. मित्रांनो, आता आपण आलेलो आहे पार्किंगमध्ये, बघू शकता चाललो आहे पार्किंगच्या दिशेने. तुम्ही बघा कसा कॅरीबॅग घेऊन पुढे चाललेला आहे. हा आहे आपला काळा घोडा. आता आपण आपला काळा घोडा काढूया आणि निघूया मार्केटच्या दिशेने. तुम्ही पाहू शकता आपण चिकन घेऊन घरी आलेलो आहे. दोन ठिकाणी चिकन आपण वेगवेगळं केलेलं आहे. आपण पृथ्वीला आणि सावीला आवडतं पण chicken 65 आणि थोडासा रस्सा करणार आहोत कुकरमध्ये. तर मित्रांनो, आपण या चिकनला हळद, मीठ आणि आलं लसणाची पेस्ट ऑलरेडी लावून घेतलेली आहे. तर आता आपण या साईडला जे चिकन आहे याचा आपण करणार आहोत chicken 65 आणि याचा करणार आहोत कुकरमध्ये रस्सा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनवून राहा. आता आपण याच्यामध्ये chicken 65 मसाला ॲड करून घेऊया, जो आपण बाजारातच आणलेला आहे रेडीमेड, आणि याला मॅरिनेट करायला ठेवून देऊया. मित्रांनो, खायला आम्ही तिघे जणच आहे, मी, सावी आणि फ्रुटी, कारण की ते फार कमी खातात, त्यांना जास्त करून फिशच आवडतात. सावीला जास्त चिकन आवडतं, फ्रुटीला जास्त फिश आवडतात. तर असल्यामुळे आपण थोडंच आणलेलं आहे, म्हणजे 0.75 किलो चिकन आणलेलं आहे तिघांसाठी. तर त्यातलं आपण अर्धा केलेलं आहे chicken 65 आणि अर्धा आपण करणार आहोत रस्सा. तर मित्रांनो, आता ह्याला आपण हे चांगल्या प्रकारे लावून घेतलेलं आहे, आता हे ठेवून देऊ आपण. मित्रांनो, आता हे चिकन आपण आता मॅरिनेट होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवून देऊया एक 15-20 मिनिट. आपण जास्त वेळ ठेवणार नाही. तर मित्रांनो, हे आपण ठेवलेलं आहे फ्रीजमध्ये. तोपर्यंत आता आपण रस्सा करून घेणार आहोत. पहिले हात धुवून घेतो मी.
मित्रांनो, कुकरमध्ये तेल गरम झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण खडे मसाले टाकून घेऊया. मस्त की तेल बघा, पाहू शकता तुम्ही, मस्त की तडतडते एकदम. तर त्यात कांदा ॲड करून घेऊया आणि कांदा आणि ते सगळं एकदम मस्त फ्राय करून घेऊया, ब्राऊन करून घेऊया. मित्रांनो, आज मला कुकरमधलं चिकन खायची इच्छा झाली होती. बायको बोलत होती की मी तुम्हाला रस्सा आणि सुकं वेगळं करून देते, पण नाही बोला, आज मला कुकरमधलंच खायचं. तर म्हटली खा तुम्ही. मग केलं मित्रांनो मी, आता काय करणार, मला खायचं तर आहे. तर मित्रांनो पाहू शकता आपण आता त्यामध्ये मसाले ॲड करून घेणार आहोत. हे मसाले आपण साईडला काढून ठेवलेले आहेत, घरगुती मसाले आहेत आपल्याले. हे मसाले आपण तेलामध्ये एकजीव करून घेऊया, जेणेकरून आपल्या रश्श्याला, कालवणाला सुंदर अशी तरी येईल आणि एक मस्त कलर येईल. मित्रांनो, हा मसाला आपण एकजीव करून घेणार आहोत आणि आपण कांदा खोबऱ्याचं वाटण आधीच ऑलरेडी वाटून घेतलेलं आहे, ते आपण त्यामध्ये ॲड करून घेऊया आणि त्याला पण मस्त ते तेलामध्ये फ्राय करून घेऊया, जोपर्यंत त्याला तेल सुटत नाही. आता हे एक जीव करून घेऊया. बघू शकता तुम्ही मी कशा प्रकारे ते परततोय आणि एक जीव करून घेतोय. मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
आता आपण काय करूया, त्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी पण ॲड केलेलं आहे. मित्रांनो बघू शकता त्यातलं तेल सुटलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण काय करूया की चिकनला ॲड करूया. मित्रांनो तुम्हाला पण चिकन आवडतं का नक्की कमेंट करून सांगा. मित्रांनो मी लेग पीस खात नाही, पण आज लेग पीस आणला होता, फुड्डी खाईल, मी थोडंसं खाऊन बघेन, कारण की मला लेग पीस आवडत नाही, पण चिकन खूप आवडतं मला, चिकन फिश. तर मित्रांनो आता आपण हे एकजीव करून घेऊया, सगळं मसाला पूर्ण चिकनला लागेल असं करून घेऊया. आणि मग मित्रांनो पाहू शकता तुम्ही चिकन आपलं एकजीव झालेलं आहे. आता
आपण 2 मिनिटं त्याच्यामध्ये झाकण ठेवून घेऊया, म्हणजे थोडंसं वाफळेल, मग त्यात पाणी ॲड करणार होतो आपण. नाही सुटणार अजून पाणी. मित्रांनो आता आपण याच्यामध्ये पाणी ॲड करून घेणार आहोत. मित्रांनो याच्यामध्ये आता आपण थोडा चिकन मसाला ॲड करून घेऊया, कारण की त्याला उकळीमध्ये टाकलं ना की तो मस्तपैकी फ्लेवर देतो चिकनला एक. आता आपण कुकरला झाकण लावून घेऊया. आणि याला एक 5 मिनिटं एक 2 शिट्या काढूया आपण. आता आपण गॅस बंद करू. 3 शिट्या झालेल्या आहेत. आता आपण गॅस बंद करूया आणि चिकन उतरून घेऊया. गॅस बंद केलेला आहे. कुकर थंड होऊ द्या, मग आपण तुम्हाला त्याचं झाकण काढून दाखवू कसं झालंय रस्सा तो. मित्रांनो पाहू शकता मस्तपैकी आपला रस्सा तयार झालेला आहे आणि अजून पण तो आतमध्ये बॉईल होतोय, उकळतोय, पाहू शकता. छान तरी आलेली आहे.
मित्रांनो पाहू शकता आपला रस्सा आपण आता उतरून ठेवलेला आहे. आता तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये मॅरिनेट झालेलं आपण chicken 65 सोडून घेऊया. मित्रांनो बघा तेल छान प्रकारे उकळलेलं आहे, कारण की तुम्ही जेव्हा chicken 65 करता ना तेव्हा गॅसची फ्लेम आहे ती थोडी लो ठेवा, कारण की चिकन फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे ते गार असतं. त्यामुळे काय होतं, जर तुम्ही हाय फ्लेमवरती ठेवलं तर ते वरचा कोट लगेच जाऊन जातो आणि आतमधलं चिकन तसंच राहतं. तर मित्रांनो थोडं पहिलं लो फ्लेमवरती ते फ्राय करून घ्या, तळून घ्या. तर मित्रांनो पाहू शकता आता आपण चिकन पलटलं आहे तर ते काढून घेऊया एका प्लेटमध्ये आणि मग असंच आपण सगळं चिकन फ्राय करून घेऊया.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, कमेंट करून सांगा नक्कीच आमचं कुठं चुकतं येते, कारण की व्हिडिओ नवीन आहेत आमचे. मित्रांनो, पाहू शकता तुम्ही chicken 65 आपलं रेडी आहे मस्तपैकी एकदम. त्याला आपण गार्निश पण केलेलं आहे. आणि हे पाहू शकता आपलं चिकन.
तर मित्रांनो, पोटात लागले आहेत कावळे ओरडायला, वाजलेला आहे 1:15 आणि फुटल्या आणि सावीला पण भूक लागलेली आहे. आपलं chicken 65 झालेलं आहे रेडी. आपण स्टार्टरमध्ये ते खाऊन घेऊया. आज थोडा उशीरच झालाय, तर आता आम्ही टेस्ट करून सांगतो. फुटी खा, धर सावी, पकड ना सावी, धर. मी कलेजीचा पीस खातोय मित्रांनो, मला कलेजी खूप आवडते.
चांगलं.
एक नंबर झालं मित्रांनो, खूप टेस्टी. तुम्ही पण असं घरात करत जा, म्हणजे आपल्या मुलांना पण खायला आवडतं. पण ते चिकन
चांगलं झालंय, चांगलं झालंय, चांगलं चांगलं.
आपलं जेवण रेडी झालेलं आहे, आता आम्ही जेवायला बसलेलो आहे. तुम्ही पण जेवायला या. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यावर लवकरात लवकर येतील. तोपर्यंत बाय.
बाय.